उमेदवारी मिळवण्यासाठी संघर्ष असं नाहीये, कारण आता पार्टी मोठी झालेली आहे.
याच्या मागे नाही, आता तुम्ही भावुक झालात.
भाऊ, आज अधिकृतपणे या ठिकाणी आता भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारी अर्ज आपण दाखल केला आहे, काय सांगाल, काय भावना?
पार्टीमध्ये भारतीय जनता पार्टीने माझ्यासारख्या कार्यकर्त्याला उमेदवारी दिलेली आहे. खूप प्रयत्न करून या ठिकाणी उमेदवारी मिळालेली आहे.
शरद भाऊ एकतर्फा झाल्यासारखं वाटतंय का?
भाऊ
खूप काम केल्यानंतर भारतीय जनता पार्टी आपल्या बरोबर राहते हे आज सिद्ध झालेलं आहे. आणि प्रतिकूल परिस्थितीमध्ये आपले लोक जर आपल्या बरोबर राहणार असतील तर निश्चितपणे उमेदवारी आपली ही निश्चितपणे मिळू शकते. आणि त्यासाठी माननीय आमदार भीमराव अण्णा तापकीर, माननीय खासदार मुरलीधर अण्णा मोहोळ, माननीय बाबा शेठ मिसाळ, सर्व चंद्रकांत दादा पाटील असतील किंवा आदरणीय नामदार माधुरीताई मिसाळ असतील, माझे <coughs> स्नेही सहकारी माननीय आमदार सुनीलभाऊ कांबळे असतील, पुणे शहराचे अध्यक्ष धीरजजी घाटे, माझे सभागृहातील सर्व सर्व सहकारी यांनी खूप मदत केली. आणि प्रभाग जो आहे तो ग्रामीण भाग आणि शहरी असा झाल्यामुळे एक लाख एक हजार मतदान या प्रभागामध्ये आहे. प्रभागामध्ये आमचे चार सहकारी जे आहेत ते सर्वच्या सर्व निवडून कसे येतील यासाठी मी प्रयत्न निश्चितपणे करणार आहे. जो विश्वास पार्टीने माझ्यासारख्या सामान्य घरातील कार्यकर्त्याला दाखवलेला आहे, कारण आज तुम्ही पाहिलं असेल परिस्थिती जी आहे उमेदवारीची खूप क्रिटिकल परिस्थिती आहे. आणि आपली आपल्यासाठी जे जे नेते आपल्या पाठीमागे उभे राहिलेले आहेत त्या नेत्यांबरोबर, त्या पार्टीबरोबर आपण प्रामाणिक राहणे आणि संघटनेमध्ये नम्रपणे आणि प्रामाणिकपणे काम करणे हेच निश्चितपणे भविष्य काळामध्ये आपण करणार आहोत. लोकांची सेवा असेल आपण करत असताना आपलं चारित्र्य आणि काम या दोन गोष्टी निश्चितपणे आपल्या कामामध्ये राहिलेल्या आहेत.
भाऊ
त्या अविरतपणे भविष्य काळामध्ये आपण बरोबर घेऊन संघटना आणि पार्टी या दोन्ही स्तरावर आणि लोकांची कामं या दोन्ही स्तरावर आपण काम करणार आहोत.
भाऊ तुम्ही दोन नंबरच्या लीडने पुणे महानगरपालिकेमध्ये निवडून आला होता, पण उमेदवारी मिळवण्यासाठी तुम्हाला एवढा संघर्ष का करावा लागला?
मध्ये खूप जवळ कॅपेबल लोकांची संख्या खूप झाली आणि आमच्या महानगरपालिकेच्या जुन्या वॉर्डमध्ये चार नगरसेवक आम्ही होतो, दोन झेडपी सदस्य होत्या, तिकीट दोनच जणांना द्यायचं होतं आणि चार जणांना.
NAGARIKSHASTRA NEWS, तुमच्या हक्काचा आवाज, तुमच्या बातम्या तुमच्या मोबाईलवर.